TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. मंकी पॉक्स आजाराची रुग्णसंख्या वाढत असल्याने जगभरात चिंता व्यक्त केली जात आहे. आता या आजारावर स्वदेशी लसीचं काम सुरू करण्यात आलं असून ते सीरम इन्स्टिट्यूटमध्ये केलं जात असल्याची माहिती समोर आली. पुण्यातील सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने मंकी पॉक्सवरील स्वदेशी लसीची निर्मिती करण्यात येत असल्याचं जाहीर केलं. आफ्रिकेतील 12हून अधिक देशांमध्ये मुले आणि प्रौढांना मंकी पॉक्सची लागण झाली आहे. मंकी पॉक्सच्या विषाणूचा नवा प्रकार मोठ्या प्रमाणात पसरत आहे. या आजारावरील लसींचा पुरवठा कमी आहे. या परिस्थितीबाबत जागतिक आरोग्य संघटनेने चिंता व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर सीरम इन्स्टिट्यूटचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदर पूनावाला यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली. मंकी पॉक्समुळे धोक्यात आलेल्या लाखो लोकांसाठी सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया या आजारावरील लसीसंदर्भात काम करत आहे. वर्षभरात सकारात्मक निष्कर्ष हाती येण्याची आशा आहे, असे पूनावाला यांनी नमूद केले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.